सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस खुशखबर आहे विद्यार्थ्यांसाठी. ऑफिशियल साईटवरती नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि जिल्हा न्यायालय न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळतील. अपडेट पाहण्यापूर्वी तुमच्यासाठी महत्त्वाची परंतु गरजेची असणारी सूचना आहे. या ठिकाणी तुम्ही जर आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल केलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्रामवर रोज स्पर्धा परीक्षेसंदर्भातल्या लेटेस्ट घटना, लेटेस्ट माहिती तुम्हाला मिळत असते. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. तसेच स्पर्धा परीक्षेच्या नवीन जाहिराती या ठिकाणी रोज अवेलेबल असतात, त्यामुळे नक्कीच फायदा होईल टेलिग्राम चॅनलचा. जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर जिल्हा न्यायालय भरती संदर्भात दोन महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहिली अपडेट अगोदर पाहूया. तर या ठिकाणी पहा, जिल्हा व सत्र न्यायालय लातूरच्या माध्यमातून नवीन जाहिरात जी आहे ती भरतीची आलेली आहे. भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे आणि पदाचं नाव आहे सफाईगार. या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लातूर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील सफाईगार या पदाकरता दहा उमेदवारांची निवड सूची आणि तीन उमेदवारांची प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी या ठिकाणी ही जी नोटिफिकेशन आहे ती आलेली आहे. आणि या पदासाठी सफाईगार या पदासाठी वेतन जे आहे ते किती मिळणार आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत इतकं अधिक वेतन तुम्हाला मिळणार आहे. सोबतच अदेय भत्ते देखील लागू असणार आहेत आणि पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहेत. या संदर्भात पुढे माहिती आहे. विस्तृत सविस्तर जाहिरात विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे या ठिकाणी पाहू शकता. हे जे अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती ही तुम्हाला जी जाहिरात आहे ती संकेतस्थळावरती जाहिरात तीस चार दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित राहील. सदरचा नमुना डाउनलोड करता येणार आहे. तर ही जी जाहिरात असणार ते असणार आहे ती अर्जाच्या नमुन्यासह तुम्हाला तीस तारखेपासून ऑफिशियल साईटला उपलब्ध असणार आहे, ती डाउनलोड करता येणार आहे. तसेच पात्र उमेदवारांनी जाहिरातीमध्ये दिलेल्या नमुन्यातील सर्व अर्ज व त्यासोबत कागदपत्राच्या स्वप्रमाणित प्रती नोंदणीकृत पोच देय पत्राद्वारे या ठि या ठिकाणी म्हणजेच डाक विभागाने तुम्हाला पत्राद्वारे म्हणजेच शीघ्र स्पीड पोस्टाने तुम्हाला पोचवायचे आहेत. कोणत्या कार्यालयास तर इथं पहा, तर हा जो पत्ता आहे या ठिकाणी तुम्हाला हे अर्ज पाठवायचे आहेत.
अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख कधी आहे तर चौदा मे पर्यंत तुम्हाला हे अर्ज चौदा मेच्या सहा वाजेपर्यंत हे अर्ज पाठवायचे आहेत स्पीड पोस्टाने. तसेच इथं पाहू शकता पत्ता देखील दिलेला आहे, या पत्त्यावरती तुम्हाला हे अर्ज पाठवायचे आहेत. ही संपूर्ण सविस्तर पी डी एफ फाईल टेलिग्रामला अवेलेबल आहे. इच्छुक असाल तर नक्की तुम्ही ही P D F file download करून अर्ज करू शकता. निवड सूची दहा उमेदवारांची तयार करण्यात येणार आहे सफाईगार या पदाकरता आणि प्रतीक्षा सूचीसाठी तीन उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. अर्हता काय आहे तर फक्त सदृढ तुमची शरीरयष्टी असणे गरजेचे आहे सफाईगार या पदाच्या कामासाठी. तसेच स्व स्वच्छतेसंबंधीचे उपकरणे आहेत ते हाताळण्याचा देखील तुम्हाला अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. आणि उमेदवाराला दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर त्याचा जन्म झालेला असावा. मुलांची संख्या एकूण दोनपेक्षा जास्त नसावी. अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यासाठी अटक किंवा दोषी ठरवलेले नसावे. तर ह्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत, या व्यवस्थित वाचून घ्या. वयोमर्यादा काय असणार आहे तर कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. मागासवर्गीयांसाठी वयामध्ये सूट आहे. त्यानंतर पहा, जे आरक्षित प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी त्या त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी सूट असणार आहे. कामाचे स्वरूप दिलेलं आहे. वेतन श्रेणी किती आहे तर पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत तुम्हाला वेतन मिळणार आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना देखील या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. तर ही संपूर्ण पी डी एफ फाईल download करा आणि व्यवस्थित वाचा. अठरा पानांची पी डी एफ फाईल आहे, यामध्ये अर्जाचा नमुना देखील तुम्हाला दिलेला आहे. तर ही डाउनलोड करून भरून तुम्हाला स्पीड पोस्टाने पाठवायचं आहे चौदा मे पर्यंत. सफाईगार या पदासाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे लातूर या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालयाअंतर्गत. आता जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस लिपिक शिपाई हमाल या पदांसाठीची जी second answer key आहे या संदर्भात माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, second answer key अद्यापपर्यंत ऑफिशियल साईटवर आलेली नाही आणि त्या संदर्भात नोटिफिकेशन देखील जारी केलेलं नाही. परंतु ही नोटिफिकेशन जारी न होण्यामागे किंवा न येण्यामागे निवडणुका आचारसंहिता हा मुद्दा मॅटर करत नाही. हा मुद्दा या ठिकाणी कुठलाही परिणाम करत नाही या सेकंड आन्सर कीवर. जिल्हा न्यायालयाच्या जाहिराती येत आहेत, विविध ठिकाणच्या भरती प्रक्रियेच्या पुढील प्रोसेस होत आहेत. ही जी जिल्हा न्यायालय लिपिक शिपाई हमाल पदासाठीची जी second answer key आहे ती येण्यास उशीर का होत आहे तर या उशिरामागे एक कारण असू शकतो, ते म्हणजे नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क देखील आता तुम्हाला second answer key प्रसिद्ध केल्यानंतर तुम्हाला पाहण्यास मिळणार आहेत. त्याचमुळे हा उशीर जो आहे तो होत आहे असं आपण म्हणू शकतो किंवा हा उशीर लागण्यास कारणीभूत आहे. तर या जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस लिपिक शिपाई हमाल पदासाठीची जी second answer key आहे, या second answer key संदर्भात ऑफिशियल साईटवर जशी काही माहिती प्रसिद्ध होईल ती तुम्हाला टेलिग्राम आणि यूट्यूब दोन्ही ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणी जॉईन झाला नसाल तर जॉईन होऊन दोन महिने होत आलेले आहेत, एप्रिल देखील संपलेला आहे, परंतु अद्याप देखील ही आन्सर की आलेली नाही. आशा करूया या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे या आठवड्यामध्ये तुमची आन्सर की जी आहे ती लवकरात लवकर येईल. तर जशी सूचना येईल तशी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत भेटू, धन्यवाद.